नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. तर तुम्ही कशाच तुम्ही मजेत असणार आणि मजेतच राहा. तर आता आपण हा देवगड खाक्षी तिट्यावर खाक्षी तिट्यावर आपली अगदी एक्क्याण्णवपासूनची फॅक्टरी असा आणि त्याच सामान पोचूक आज आम्ही जाता लावते. आम्ही आयना जाता लाव आधी पडेलच्या दुकानात आमच्या आणि पडेलवरनं मग आमका तिरलोट का कपाट घेऊन जाऊचा. तर चला काय काय खंय कसे जातला तर सगळं तुमका समजतला आणि आपण काय करता हे आपण तुमका थोडाफार या व्हिडिओत समजात. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करताय. बघा ह्यो खाक्षी तिटा आणि खाक्षी तिट्यार इल्यावरच आहे बाजूक श्रावणीचं दुकान आहे, Shravani Sanket अमृततुल्य म्हणून. आणि हय ह्या जागेत ह्या कॉर्नर का आपली एक्क्याण्णवपासून फर्निचरची फॅक्टरी आपण स्वतः हय बनवतो आणि बाहेरून पार्ट्स वगैरे तर ते जॉईन करून देतात. म्हणजे ते पार्टिकलमधले जे प्रोडक्ट्स असतात म्हणा किंवा दुसऱ्या ह्याच्यामध्ये, पण जे पत्र्याचे लोखंडाचा जो विषय आहे तो पूर्णपणे आपण हय जाग्यावरच बनवतो आणि गेजप्रमाणे देतो. कपाट आपण जे असतात जे जाडीप्रमाणे आपण कपाटा देतो. तर ही बघा ही गाडी आता लावला आम्ही आमची पिकअप, नाव बघा. तर गाडी लावलेली असा, हे आमचे बंडू शेठ. तर आता सामान भरूचा, एक कपाट देवचा तिरलोटीत आणि बाकीचा सगळा देवचा दुकानात. ह्या बघा ह्या कपाट तिरलोटीत देवचा आणि आता बाकी भरून घेता. त्या बघा ह्या कपाटात आपण घेता. सटाकता तुझ्या जरा मी सोडलं. त्या बघा राजा राणीचा कपाट म्हणतो ना आपण, आम्ही त्याका संगम म्हणतो. तर आता वरती चढून घेतला आणि एक कपाट असा ता चढून घेतला. हे गादियो असत अगदी म्हणजे फर्निचरमध्ये लागणारं ए टू झेड घरासाठी लागणारं काहीच सामान, किचन ट्रॉली असू दे, इलेक्ट्रिक असू दे किंवा फर्निचरमध्ये असू दे, सगळं आपल्याकडे अवेलेबल असतं. हे बघा हे पत्र कपाटा बनवणं चालू आहे, त्याच्यासाठी पत्रे कटिंग वगैरे झालेले आहेत. तर आता ह्या बघा ह्या कपाट घेऊया. बघा आता ही कपाट आपण बांधून घेऊया. संजोदाकडनं रशी ओढ रशी पॅकिंगमध्ये पुट्टे लावायचे, हे कपाटाक स्क्रॅच पडता नाही. ही बघा ही अकडची पण कपाटा बांधून झाली आणि आता गादी होत ते गादी ठेवचे होत आणि ते बॉक्स पॅकिंगसाठी, हे जे बॉक्स आहेत ना नीलकमलचे येतात ते पॅकिंगसाठी. हे बघा आता आपण खाक्षी तिट्यावरनं तर निघालेला आहोत, तर मध्ये दाखवता येईल ना कारण पॅकिंग बिकिंग करून सगळा निघा दाखा जरा गडबड झाली. तर आता आम्ही जाताला पडेल का पडेल का पण आपला सिंधुदुर्ग बँक हा थंय आपला एक छोटासा दुकान असा, तर थंय पण जर तुम्ही त्या साईडचे जर कोण असाल नाही, आपले सबस्क्रायबर असाल नाही, तुमका फर्निचर संदर्भात काय हवे असतात तर तुमका दाखवतंय की त्या दुकान काय आता, तर तुम्ही थंय जाऊन पण खरेदी करू शकता. थंय आमचे एक मोठे माणूस असतात आनंद परब म्हणून. तर चला आता आहे ना आपण चाललाव पडेल का संजो आणि मी.
ते बघा आहे ना, हे कावलेवाडीकडे जावचो रस्तो हा, ते काम चालला वाटतं रस्त्याचा. आणि आता आपण वाडा तर लागताला आधी पहिला वाडा तर ब्रिज म्हणतो ना आपण तो. एस टी गेली. आणि आता जर तुम्ही कोकणात फिरताच काही ना तर तुमका सगळीकडे असो मोर वगैरे दिसतलो कलमांचो, कारण आता कलमा मोहराक लागली आहेत. आणि सगळीकडे पाणी मारणं या करणं चालू आहे, बघू शकतास तुम्ही. आणि थोड्याच एक दीड ते दोन महिन्यातच फळांचो जो राजा तो सगळं आपल्या भेटीसाठी येतलो हा. कारण असो कोण नसतलो माणूस की जेका देवगड हापूस आवडत नसत, चवच भारी असता ना त्याची, त्याच्यामुळे आपण वाटच बघित असता. तर जर कोण नवीन सबस्क्रायबर आहात त्यांकाही सांगून ठेवताय, जर तुमका आंबे वगैरे हवे असतील देवगड हापूस तर नक्की आपल्या कॉन्टॅक्ट करा. त्याचे व्हिडिओ पण येतले आपल्या चॅनलवर, आपल्याच बागेतले आंबे मिळतले, त्याच्यामुळे काय टेन्शन घेऊ नको. आणि महापुरुष असा. आणि आता वाडातरचो पूल स्टार्ट होईल. पुलाच्या दगडी खाली ना हनुमान स्वारींचा मंदिर आहे, मस्त वाटतं आता बघू, तुमका दाखवते थांबा. आता बघा नजारे बघा, नजारे. अकडना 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 भीती वाटता, पडलो बिडलो तर रस्त्यावरच पडा. ह्याच्यानंतर आपल्या संजय वाडा लागत नाही. मधी मग तो विमलेश्वर का जावचो नी रस्तो नी आना तो दाखवते तुमका, काही ना जाऊ शकतास काय ता. विमलेश्वर का पण महादेवांचा मस्त असा छान असा मंदिर असा, थंय पण जर तुम्ही गेलाच नसाल तर तुम्ही थंय जाऊन पण भेट देऊ शकतास. तर हय उतरलाव कशा कारण बॉक्स मधला सरकले की काय मागे, तर नाही व्यवस्थित हा. बांधाय बघा फ्रीज वगैरे भरले आहेत आणि कपाट आहेत. हे बरोबरच बरोबरच नाही सरकलेत मागे. तर बघा तेवढा धंदा पुढे येईल ना की वाड्याचा गणपती मंदिर लागता, जा तुम्ही आता येता आता बघू शकता या वाड्याचा गणपती मंदिर असा. या बघा या बाप्पांचा मंदिर असा, गणपती बाप्पा. हे रेडकांका कोण ह्यो नाही की काय राखनो.
चालली आहे आपली बिचारी उन्हाची. आणि या गणपतीपासूनच ना जरा पुढे इलात ना की जो पहिलो लेफ्ट लागात आणि तुमका जर विमलेश्वर का जायचा असात तर तुम्ही त्या विमलेश्वर का पण जाऊ शकतास. खूप छान असा बघण्यासारखा. माझ्या लक्षात राहिला तर मी लिंक टाकीन, मग तुम्ही थंय जाऊन व्हिडिओ पण बघू शकतास. त्या बघा पुढे बोर्ड लागतला विमलेश्वर मंदिर म्हणून, आणि हो पुढचो पहिलो लेफ्ट लागतो हे बघा. आणि अगदी आहे ना गेलात ना की दोन मिनिटा मिनिटाच्या अंतरावरच असा, काही लांब जाऊची गरज पण नाही. तर हे बघा, ह्यो आता आपण उतरान इलाव आणि ह्या वाडा गाव हा, होय ना संजय, वाडा गाव असा या.
आंबारवाडी नाडण.
आणि ह्या साईडने गेलात की तुम्ही नाडण का जाऊ शकतास राईट मारून, आणि आपल्या पडेल का जायचं आपण सरळ जातो लाव पडेलसाठी. आणि असंच पुढे गेल्यानंतर मग मुळबांसाठी जाऊसाठी पण फाटो हा पुढे, तो डाव्या साईड का लागतलो. तर काय पाणी या सुकतला थोड्या दिवसांनी अजून. मंदिर हा कसला तरी पावनाई देवी नाही ह्या रवळनाथाचा मंदिर हा. आणि पुढे त्या पुढच्या टर्नवर असा तर पावनाई देवीचा मंदिर असा. या बघा या पावनाई देवी आईचा मंदिर हा. तर हय आता हय पुढे ना वाडा हायस्कूल पण हयच असा. या बघा वाडा बँक ऑफ इंडिया एक हय हा. आणि हे बघा हय ना एक रस्तो आज जातात, हय ना तुम्ही मुळबांसाठी जाऊ शकता असे बघा. हय वाडा हायस्कूल हा. आणि आता हय ना आपण डायरेक्ट पडेल का, आता डायरेक्ट ना पडेल का गेल्यावर भेटूया. आता मध्ये असं काय या नाही दाखवण्यासारख्या, डायरेक्ट पडेल का भेटूया. ते बघा आता पडेलमध्ये पोचला आपण. आणि आज वार शुक्रवार हा, म्हणजे हैसुलो जो आठवडी बाजार असताना तो गुरुवारचो, शुक्रवारचो आपल्या देवगडचो असता. तर हैसुलो आठवडी बाजार काल झालो. आता पज पडेल बाजारपेठ पण ना मोठी झालेली असा जरा अगोदरच्या तुलनेत. तर मग ह्यो नंतर विजयदुर्ग जावचो रस्तो ना त्या साईड का सिंधुदुर्ग बँक असा, आणि त्या सिंधुदुर्ग बँकेच्या थंयच आपला एक छोटासा शॉप असा, असा शोरूम टाईप, पण छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये, मोठ्या ह्याच्यामध्ये नाही हा. त्याच्यामुळे तुमका हैसुले जर असाल तर तुमका दोन तीन दोन तीन मॉडेल बघूक गावतील. हे बघा ह्यो जो अकडी राईट हा ना विजय एंटरप्राइजेस म्हणून लिहिलेलं असतं आणि ही सिंधुदुर्ग बँक आहे थंयच हा, तुमका दाखवते आता थंय गेल्यावर. ते बघा आता इला हय सिंधुदुर्ग बँकेच्या ह्या साईड कसा बघा विजय एंटरप्राइजेस म्हणून हा. आणि ह्यो माणूस असतलो ह्यो बघा खुद्द ह्यो माणूस म्हटलं हय असतलो. तर विजयदुर्ग ह्या साईडचे कोण असाल तर तुम्ही हय सामान घेऊ शकतास. वॉशिंग मशीनचो ढीगच लावला नाही नी.
आता हय फक्त वॉशिंग मशीन आणि एक तकडी त्या साईड का एवढ्या छोट्या साईजचोच आपलं एक ह्या थंय तुमकां कपाट वगैरे सगळं मेळटा. हे फ्रीज वगैरे ठेवलेले आहेत, फ्रीज, वॉशिंग मशीन, नीलकमलची कपाटां असत. हे असे रॅक वय तर आपण बनवून देत आहोत. हे बघा, वोल्टास म्हणजे टाटाचे पण प्रोडक्ट आहेत. लॉयडची वॉशिंग मशीन पण भारी इली हा. हां, असं सोडलास तर लगेच आपटत नाही बघा. हे बघा, हळूहळू हळूहळू येणार. ही सिस्टीम बरी आहे. ही लॉयडची हा, ही टाटा कंपनीची हा. आणि ह्यो टाटाचो एक नाही, टाटाचो नाही, लॉयडचो हा. एकोणतीस मिनटात बर्फ बनवून देतलो. काय एवढा ह्याच्यात? आणि नाही बनलो बर्फ तर रे, असा असाच विचार बनत असतला, कंपनीने दिल्यान म्हणजे बनत असतलो. तर चला, हाय ना एक कपाट देवक आम्ही तिरलोटीत जातला, आपण तुमका दाखवता. हे फक्त याचं सामान आहे उतरून देऊया. या व्हिडिओमध्ये आपलो जो स्क्रीनवर दिसता तो आपलो ग्रुपचा व्हॉट्सअप ग्रुपचो नंबर असा. त्यांनी ह्या करून म्हाका ह्या करू जेंका ॲड होवचा आसा त्या ग्रुपमध्ये, जो आपला फर्निचरचा हा विजय टीन वर्क्स फर्निचरचो जो ग्रुप असा त्या ग्रुपमध्ये कोणाक ॲड होवचा आसात तर त्या ग्रुपचा जो स्कॅनर असलो तो स्कॅनर टाकीन मी, नाही तर ह्यो जो नंबर आहे त्याच्यावर तुम्ही म्हाका मेसेज करू शकतास, मी तुमका त्या ह्याच्यामध्ये ॲड करून घेईन. हे बघा, पडेलातनं आम्ही निघाला होता तिरलोटीत जाऊसाठी. तिरलोट का आपल्या काय आहे कपाट ठेवचं आहे बघा, बाकी गाडी पुरी खाली गेली आहे ना. ह्यो सरळ असतो ना तरळ्याक पण जाता, पुढं लेफ्ट मारून गेलास तर रत्नागिरी, लांजा बिंजा तकडी पण बाहेर पडू शकतास. काय लावता गाडी? आता आम्ही आहे पेट्रोल पेट्रोल पंप हा पडेलचो, ते डिझेल टाकू गेला. डिझेल टाकून आम्ही जाता लावून कपाट घेऊन तिरलोटसाठी.
विचार वर.
देवळेकर म्हणून ना आम्ही त्यांच्याकडे जात आहो कपाट घेऊन आहो. तर त्यांनी सांगितलं नाही गावात नाही येऊ नको, वरना यावा. मग आता आम्ही हैना जातला असे. तर तुमका दाखवत आहो कसा काय असतो आता, कारण तिरलोटमध्ये मी पण जाऊन येले, पण आता बरीच वर्ष झाली, अगोदर गेलेलं आहे कधी अशीच डिलेवरी देऊसाठीच. तर आता काय माका आठवत पण नाही, म्हटलं माझ्यावर तुम्ही पण बघशाल. आणि आज तिरलोटची जत्रा म्हणजे त्या दिवशीचो ह्यो शूट हा वीस तारखेचो. शूट कसे आपले जरा लेट येत असतात. आता अवतार माझं दाखवत नाही, हैराण जाऊक झालेला. हात पण बघू शकतास. ते बघा, सरळ रस्त्याने गेलास ना तर तरळ्यात बाहेर पडतलास. आणि आता आपण आहे ना लेफ्ट घेतलोय बघा. गणपतीपुळे, पावस, आंबोळगड सगळा या साईडीक लागता. आणि ह्यो देवगड जामसंडेवाल्यांका किंवा अकडच्यांका ना ह्यो शॉर्टकट हा रत्नागिरीत जाऊसाठी. रत्नागिरी लांजा रस्तो करतो वाटतं डांबरी.
हे आता हय येताना ह्या आंबेरी चेकपोस्ट असा आणि चेकपोस्टच्या थंयनाच दोन रस्ते जातात. आपण डाव्या साईडीक जातला तिरलोटसाठी. हे बघा सरळ लिहिलेला माडबन चौपाटी, बकाळे चौपाटी. आपल्या काय तकडे जायचा नाही हा. आपण आहे ना लेफ्ट मारतला आणि तिरलोटसाठी जातला. हे बघा या चेकपोस्ट असा.
हा दिली.
अगदी सगळं माळरानच अपुरो, लांब लांब दागत बघशाल ना पूर्ण असा काताळच आणि माळरान अपुरो. तर बघूया आता आपल्या काय जायचं आता. तर आता आम्ही कस्टमर का फोन केलेलो, तर त्यांनी सांगितलं नाही की असं असं तकडे तिरलोटमध्ये मोहोळवाडी म्हणून असा, तर कोणी कोणाक पण विचारा ते सांगतील. मग त्यांनी सांगितलं नाही एक पहिलं लेफ्ट मारा, नंतर राईट मारा, त्याच्यानंतर मग विचारूया आपण. चला आज आपण बघणार आहोत तिरलोटची मोहोळवाडी. तर मित्रांनो हे बघा आता आपण पोचलो आणि हयच ती यात्रा भावकाई देवी असा हय. पडेलची भावकाई देवी वेगळी आणि तिरलोटची वेगळी. तर हय आज जत्रा आहे बघा, दुकाना वगैरे इली आहेत गाण्यांची, भाजीपाल्यांची दुकानं.
भाजीपाल्याची.
अशा गाव गावात जे जत्रा असतात ना त्याच्यात कांदे भाजी बिजी असे असेच हे येतात.
बाबा काही चौकशी कर मोहळवाडी पहिली.
तर हे बघा जत्रा असा ती दुकानं वगैरे इली आहेत बघा सगळी दोन्ही साईड. अरे मोठी भरता वाटतं जत्रा संजय.
हो, त्या कपड्यांची कोणती शिवाय.
हे बघा सगळी दुकानं सेटअप करतात कारण ही रात्री भरतली मोठी. मोहोळवाडी अजून पुढे या म्हणता संजू, आम्ही आता विचारला होता कातळान जावचा लागता
लय लय पुढे आहे. नाही नाही, अरे सगळा माळरान आहे, घेऊन टोचलो रस्तो दिसता सरळ.
पुरो सरळच्या सरळ. तर चला तुमका बाहेरच्या अमेरिकेतनी कसे सरळ रस्ते असतात तसे आता आमची कोकणातले रस्ते दाखवतो तुमका सरळ. सगळी नुसती जत्रेक जातात दर्शनाक. अय भावकाई देवी असा. आमचा काय खरा नाही, आमचा मूड झालो तर आम्ही येऊ पण संध्याकाळी.
मोठी जत्रा भर.
पार्किंग का जागा गावाक होई फक्त बस.
अरे ही किती आहे?
अकडी गाडी हा बघूया काय म्हणतात, बघूया घराकडची आणि त्याच्यानंतर ठरूया आपण आणि येऊया जत्रेक.
अरे मोठी.
जरा वातावरण धुरकट हा, बघू शकतात पूर्ण या आकड्याचा मायराना. हय तुमका एकरी भावान जमनी मिळू शकतात, पण देवगड जामसंडेच्या जवळ किंवा नांदगाव जो पट्टो नांदगाव ते देवगड थंय तुमका काय एकरी भावान नाही, तकडी गुंट्याच्या ह्यानीच मिळतले. बघा रस्तो बघू शकतास तुम्ही सरळच्या सरळ. या बघा कपाट घेऊन इला होता आम्ही आणि उतरून घेतात.
ते बघा ना आता रिवर्सच नेवची लागता गाडी.
हात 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 हात.
तशा ह्याच्यात आमचो संजो भारी हा, खंयच्याय गॅप मधना जंय गाडी जायत नाही थंय पण घालता. आतापर्यंत खंय गाडी अडकली नाही हा. काय रे, आतापर्यंत रेकॉर्ड हा, गाडी काय अडकली नाही. आता हय बायका हत तेंका पडेलच जावचा आणि आम्ही अनायसे जाता जाव ना, तर कशी आपल्याकडनं एक थोडीशी मदत होत. तर हे बघा ही तिघा जण आहात, तर त्यांका पडेल कॅन्टीनवर सोडूचा,
सांगला त्यांचा कसलो
पण आमची हौद्यावाली गाडी हा. बघा एक आजोबा होत आणि दोन आजी होत, तर त्यांका घेतला.
आजी हो.
आता त्यांका तर मागाशी तुमका जत्रा दाखवलंय तर त्या जत्रेकडे सोडतला. गट डरा गे आजे, महारानच आहे पुरो. चला तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर सांगा. फक्त आम्ही आता अकडी येत होता म्हटलं अनायसे तुमका पण दाखवतोय. कोणी कोणी बघितलं आणि म्हणा मी स्वतः माका आठवत नव्हता मी अकडी इलेलोय की नाही आता. त्याच्यामधला तिरलोट गाव बघितला आपण आणि वाटेत मध्ये मध्ये काय लागणार आता बघितलं आणि आपण काय करता तर आपण तुमका सांगितलं. तुमका जर काहीचाही प्रोडक्ट वगैरे काय हवे असतात तर आपण तो तुमका सांगितल्याप्रमाणे व्हॉट्सअपचा नंबर तो मी टाकतले, मग तुमचं ग्रुपमध्ये ऍड केलो जाईल, किमती बिमती काय सगळं असतात. आणि एक बऱ्याच ठिकाणी मी असं म्हणत नाही, बऱ्याच ठिकाणी तुमका मिळतात पण आफ्टर सेल सर्व्हिस ना ती महत्वाची असतात, कारण बाकीचे कसे बाहेरनं आणून विकतात, तो विकून मग नंतर तुम्ही काय सांगितलं आमचा ह्या बिघडला त्या बिघडला तर त्याच्याकडे कोण माणूस नसता रिपेअर करा. आणि आमच्याकडे आमचे स्वतःच जाग्यावर बनवलं असल्यामुळे, मेस्त्री असल्यामुळे आम्ही समजा जरी आफ्टर सेल केला म्हणजे सेल केल्यानंतर जर काय वस्तूमध्ये काय होता तर आपण थंय येऊन त्या रिपेअर वगैरे पण करतात. तर चला असं जे काही छोटंसं व्हिडिओ तो कसं वाटलं तर नक्की सांगा. आवडलं तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर होऊन दे आणि कमेंट पण करा. तर भेटाय अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, जय सर.